नंदुरबार येथे 16 सप्टेंबर 2025 रोजी जय वळवी आदिवासी युवकावर पोलिसांदेखत चाकूने प्राणघातक हल्ला करून खून करणारा संशयित आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठेसह आरोपी विरुद्ध पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा, फाशी द्या आणि घटनेची SIT चौकशी करून खुनाच्या कटकारस्थान करणाऱ्या आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करा, अशी मागणी बिरसा फायटर्स या आदिवासी संघटनेकडून जिल्हाधिकारी नंदुरबार आणि पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा, भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश सचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, नंदुरबार तालुका अध्यक्ष अजय वळवी, सुधीर वळवी, बिरसा फायटर्सचे वनकर पावरा, दादला पावरा, सुखलाल पावरा, सेल्या पावरा, कुसाल पावरा, खुलसिंग पावरा, सुरतान पावरा, जालमसिंग पावरा आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. नंदुरबार येथे 16 सप्टेंबर 2025 रोजी रात्री सूर्यकांत सुधाकर मराठेसह आरोपींनी तसेच पोलीस कर्मचारी चेतन चौधरी याच्या देखत संगनमताने जय वळवी नावाच्या आदिवासी युवकावर चाकूने वार करून त्याचा भर रस्त्यात हत्या करण्याचा प्रयत्न केला. या परिणामाने 17 सप्टेंबर 2025 रोजी रात्री 8:30 वाजेच्या सुमारास जयचा मृत्यू झाला. ही घटना नंदुरबार येथील सिंधी कॉलनीत घडली आहे. या प्राणघातक हल्ल्याचा आम्ही बिरसा फायटर्स संघटनेकडून जाहीर निषेध व्यक्त करतो. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ हा CCTV कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाला असून तो सर्वत्र व्हायरल होतोय. व्हायरल व्हिडिओमध्ये दावा करण्यात येतोय की ज्या व्यक्तीने हल्ला करण्याचा प्रयत्न केला तो एक पोलिसासोबत आलेला पोलीस कर्मचारी चाकू हल्ल्याची बघ्याची भूमिका बजावते. यावरून पोलीस प्रशासनावर संशय निर्माण होतोय. नंदुरबार पोलिसांनी या संपूर्ण घटनेची स्वतंत्र SITने चौकशी करावी. दोषीसह जो पोलीस अधिकारी सोबत आहे त्याला निलंबित करून त्याच्यावर हत्येचा खटला चालवावा, अन्यथा आदिवासी समाज रस्त्यावर उतरेल, आंदोलन करेल, असा आंदोलनाचा इशारा आदिवासी संघटनांनी दिलाय. पोलिसांना आरोपी सापडत नाहीत, पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या कारभारावर लोकांचा आक्षेप आहे, अशी प्रतिक्रिया भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश सचिव रोहिदास वळवी यांनी दिली. पोलीस अधीक्षक श्रवण दत्त विरोधात आम्ही आदिवासी संघटना पुढील मोर्चा काढणार आहोत, अशी प्रतिक्रिया बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशीलकुमार पावरा यांनी दिली आहे.
या पोलीस प्रशासनचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
या पोलीस प्रशासनचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
नंदुरबार जिल्ह्याचे SP Shravan Dutt हटलेच पाहिजे.
हटलेच पाहिजे, हटलेच पाहिजे.
नंदुरबार जिल्ह्याचे SP Shravan Dutt हटलेच पाहिजे.
हटलेच पाहिजे, हटलेच पाहिजे.
नंदुरबार जिल्ह्याच्या पोलीस प्रशासनाचा जाहीर निषेध.
जाहीर निषेध, जाहीर.
नंदुरबार येथे दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी आमच्या आदिवासी एका युवकावरती, जय वळवी यावरती चाकूने प्राणघातक हल्ला करणाऱ्या संशयित आरोपी सूर्यकांत सुधाकर मराठे व पोलीस कर्मचारी चेतन चौधरी याच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल करून तात्काळ अटक करा व या घटनेची SIT मार्फत सखोल चौकशी करून या खुनाचा कट कारस्थान रचणाऱ्या संशयित सर्व आरोपींना खुनाचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करा, अशी मागणी आम्ही आदिवासी संघटनांतर्फे माननीय जिल्हाधिकारी नंदुरबार व माननीय पोलीस अधीक्षक नंदुरबार यांच्याकडे केलेली आहे. नंदुरबार सारख्या शहरामध्ये खुलेआम असा खुनाचा गुन्हा दाखल, प्राणघातक हल्ला होत असेल तर कुठेतरी पोलिसांवरती मोठा संशय निर्माण होतो. विशेष म्हणजे पोलिसाच्या समोर पोलीस ही घटना होत असताना खुलेआम बग्याची भूमिका बजावत होता आणि हा आरोपी सपासप आमच्या आदिवासी बांधवावरती, युवकावरती खुनाचा हल्ला करत होता. म्हणून हे जे पोलीस आहे नंदुरबार जिल्ह्यामधले, हे सर्वसामान्य जनतेचे रक्षक आहेत की भक्षक आहेत असा प्रश्न निर्माण होतो. माननीय पोलीस अधीक्षक श्रवण दत्त यांच्या कारकिर्दीमध्ये अशा ह्या घटना घडत आहेत. पोलीस हे चोर, डाकू, लुटेऱ्याची भूमिका या नंदुरबार जिल्ह्यामध्ये बजावत आहेत. अशा पोलिसांवरती कडक कारवाई झाली पाहिजे. हे जे पोलीस आहे खाकी वर्दीमध्ये एक कलंकित अशी भूमिका बजावत आहेत. यांना पोलीस म्हणून काम करण्याचा अधिकार नाही. म्हणून या पोलिसांनी तात्काळ आपल्या पोलीस पदाचा राजीनामा द्यायला पाहिजे. माननीय पोलीस अधीक्षकांना आमची विनंती आहे की
दिनांक 16 तारखेला जय वळवी याची भर बाजारामध्ये लोकांच्या समोर भर चौकामध्ये पोलीस खात्याचा माणूस तिथे उभा होता, त्याच्या समोर सपासप टरबूज सारखं सपासप वार करून आमच्या आदिवासी युवकाचा जीव घेतलेला आहे. आयुष्यामध्ये आम्ही नंदुरबारमध्ये आमच्या आदिवासी बांधवाची अशी हत्या आम्ही कधी पाहिलेली नाही आहेत. हा आमच्या एक सर्व समाजाचा आक्रोश आहे आणि एक मोठं दुःख पण आहे. माननीय श्रवण दत्त साहेब, तुम्ही नवीन नवीन हजर झाला त्यावेळेस तुमच्याशी आम्ही जवळजवळ पाऊण तास चर्चा केली होती आणि या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी अवैध धंदे सुरू आहेत त्याची माहिती आम्ही स्वतः तुम्हाला दिली होती आणि त्या पद्धतीने तुम्ही या जिल्ह्यामध्ये काम सुरू केलं होतं. आम्ही तुमचं आतापर्यंत कौतुक करत होतो, परंतु जसं की जयच्या काल परवा हत्या झाली, त्याच्या आधी मोहित राजपूतची हत्या झाली, एका महिन्यानंतर दुसरी हत्या होते. SP साहेब, तुमच्या या पोलीस डिपार्टमेंटवर पूर्ण जनतेचा आक्षेप आहे, आरोप आहे. म्हणून इथून पुढे जर गावामध्ये कोणाच्या केसाला जरी धक्का झाला तर आम्ही तुम्हाला जबाबदार धरू. आणि या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये जे जे अवैध धंदे सुरू आहे ते तात्काळ आजच्या 24 तासात तुम्ही जर बंद केले तर आमच्याकडे सगळे रेकॉर्ड आहे. आम्ही परवा तुमच्या ऑफिसमध्ये येऊन भेटू तुम्हाला आणि तुम्ही आम्हाला तसं काम केल्याचं आम्हाला दाखवलं पाहिजे. आणि ज्या आमच्या युवकाची हत्या झाली त्यांना तात्काळ सर्वचे सर्व आरोपींना आज संध्याकाळपर्यंत अटक करा तुम्ही, नाहीतर येत्या 2-3 दिवसामध्ये आम्ही तुम्ही हटाव म्हणून आम्हाला नाईलाजाने आम्हाला मोर्चे काढावे लागतील SP साहेब. म्हणून आम्ही तुम्हाला कडकडीची विनंती करीत आहोत की 24 तासामध्ये या सर्व आरोपींना अटक करा आणि
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.